यवतमाळ जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांच्या रिपब्लिकन सेनेमध्ये पक्षप्रवेश. रिपब्लिकन सेनेचे युवा नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेब हे नांदेड येथे पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर आले असता शासकीय विश्रामगृह नांदेड येथे आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वात प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांच्या सूचनेनुसार विदर्भ अध्यक्ष प्रफुल्ल शेंडे यांच्या मार्गदर्शनात जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर यांच्या उपस्थितीमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, महागाव, ब्राह्मणगाव, चिंचोली, उमरखेड येथील शेकडो कार्यकर्त्यांना रिपब्लिकन सेनेमध्ये पक्षप्रवेश देण्यात आला. यात लिंगायत समाजातील संतोष ठमके यांना यवतमाळ जिल्हा संपर्क प्रमुखपदी तर गणेश नावडे यांना चिंचोली संगम शाखाध्यक्ष, विलास विलास सोनटक्के यांना शाखा उपाध्यक्ष तर उत्तमराव सूर्य यांना शाखा सचिव, ईश्वर सूर्य यांना चिंचोली शाखा सदस्यपदी तर माधव खंडारे यांना ब्राह्मणगाव शाखा अध्यक्षपदी तर शुभम दळवे यांना महागाव तालुका उपाध्यक्ष व अनुसयाबाई अडकिने यांना उमरखेड तालुका सदस्यपदी नियुक्ती देण्यात आली. अन्नपूर्णा बनसोडे यांची उमरखेड महिला तालुका अध्यक्षपदी तर विशाल जोगदंडे यांची महागाव तालुका अध्यक्षपदी तर दिग्रस तालुका अध्यक्षपदी नितीन धुडवज यांची नेमणूक करण्यात आली. दिग्रस तालुक्यातील उमेश भगत यांची तालुका उपाध्यक्ष, पिंटू शिकारे यांची तालुका संघटक आणि साहिल सोनवणे यांची तालुका सहसचिव आणि अतुल लोखंडे यांची दिग्रस शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. उमरखेड तालुका सदस्यपदी राहुल नवसागरे, वैशाली हाटकर, जया दिवेकर व अजय भगत यांची तर शहर संघटकपदी नंदू इटकरे तसेच उमरखेड शहर सदस्यपदी शंतनू गायकवाड, सिद्धांत दिवेकर यांना नियुक्ती देण्यात आली. तर यवतमाळ जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेण्यात आला असून जिल्ह्यातील आढावा बैठकीमध्ये त्यांना नियुक्ती देणार देण्यात येणार असल्याचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर यांनी दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजीच्या सायंकाळी अंदाजे सात वाजताच्या सुमारास सांगितले आहे.